आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. RTOच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दुचाकीवरील दोन तरुणांना उडवले. गुन्हा दाखल होऊ नये म्हणून स्थानिक नेत्यांची मध्यस्थी. पुणे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावर कुंजीरवाडी हद्दीत प्रादेशिक परिवहन विभागाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने चुकीच्या दिशेने भरधाव वेगात गाडी चालवत दुचाकीला धडक दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कुंजीरवाडी गावातील चौकात बुधवार दिनांक 3 रोजी सायंकाळी 3:45 वाजण्याच्या सुमारास वरील अपघात झाला. या अपघातात लोणी काळभोर येथील एक तर कुंजीरवाडी येथील एक असे दोन तरुण गंभीररित्या जखमी झाले. संभाजी गावडे हे त्या प्रादेशिक परिवहन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याचं नाव आहे. या अपघातात निखिल बाळासाहेब पवार वयवर्ष 26 राहणार राहिंज वस्ती लोणी काळभोर व विकास नामदेव राठोड वयवर्ष 32 वायकर वस्ती कुंजीरवाडी हे दोन तरुण जखमी झाले आहेत. दोघांवरही लोणी काळभोर येथील विश्वराज या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान सदर या प्रकरणातील विशेष बाब म्हणजे संभाजी गावडे या दोन्ही जखमींच्या नातेवाईकांना उपचाराचा खर्च देण्याचा आमिष दाखवत वरील अपघाताचा गुन्हा लोणी काळभोर पोलीस ठाण्यात दाखल होऊ दिला नव्हता. तर दुसरीकडे साहेब खर्च देणार असल्याने नातेवाईकांनीही अपघाताचा गुन्हा दाखल करण्यास उत्सुकता दाखवली नव्हती. मात्र दोन्ही रुग्णाच्या शस्त्रक्रियेचा खर्च देण्यास साहेबांनी ऐनवेळी हात वर केल्याने निखिल पवार व विकास राठोड या दोघांना उपचार संपल्यावरही मागील 3 दिवसांपासून रुग्णालयातच खितपत पडावे लागले असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. सुरुवातीला गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केल्याने आजच्या तारखेला लोणी काळभोर पोलीस गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ करत आहेत. साहेबांकडून जखमी झालेले दोन्हीही रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांची अवस्था गंभीर बनली आहे. अपघातातील जखमींकडून मिळालेल्या माहितीनुसार जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा कदमवाक वस्ती येथील मुक्काम आटपून बुधवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास उरळी कांचनच्या दिशेने मार्गस्थ झाला. या पालखी सोहळ्यादरम्यान वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून प्रशासनाच्या वतीनं थेऊरपाटा इथं नाकाबंदी करून मार्ग वळवला होता. तसेच सोलापूरच्या दिशेनं जाणारी वाहतूक बंद केली होती. याच दरम्यान संभाजी गावडे हे त्यांच्या कुटुंबासोबत सोलापूरच्या दिशेनं जात होते. थेऊरपाटा येथील पोलिसांनी सुरुवातीला गावडे यांच्या वाहनाला पुढे जाण्यास मज्जाव केला. मात्र प्रादेशिक परिवहन विभागाचे वरिष्ठ अधिकाऱ्याचं असल्याचं सांगितल्याने तेथील वाहतूक पोलिसांनी संभाजी गावडे यांना थेऊरपाटा येथून उरळी कांचन बाजूकडे जाण्यासाठी वाट करून दिली. संभाजी गावडे यांची इनोव्हा गाडी भरधाव वेगात उरळी कांचनकडे जात असताना कुंजीरवाडी चौकात निखिल पवार व संभाजी गावडे हे दोघे प्रवास करत असलेल्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात निखिल पवार व संभाजी गावडे हे दोघे गंभीर जखमी झाले होते. त्यांना लोणी काळभोर येथील एका बड्या दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी संबंधित अधिकाऱ्याचा मित्र असलेल्या लोणी काळभोर परिसरातील एका स्थानिक राजकीय नेत्यांनी हस्तक्षेप केला.
या नेत्याने गुन्हा दाखल करू नका, तुम्हाला उपचाराचं बिल द्यायला सांगतो असं रुग्णांना सांगितले. त्यामुळे दोन्ही तरुणांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली नाही. दरम्यान घडलेल्या घटनेबाबत बोलताना प्रादेशिक परिवहनचे अधिकारी संभाजी गावडे म्हणाले, अपघाताची घटना खरी आहे. दोन्ही जखमीच्या उपचारांचं बिल मध्यस्थांकडे जमा केल्याने माझ्याकडून वरील अपघाताचा विषय संपलाय. बाकी अपघातातील जखमीचं रुग्ण पाहतील असं म्हणत गावडे यांनी विषय बंद केला.